ओ, मैं तो डर गई.
मी तर म्हणतो हिने लपू लपू मॅगी खाल्ली तिला हागी लागू. मावशी काय दोन
अरे माझी इच्छाच नाही ना थंड काय.
दोन गोळ्या आणल्या ना मी ना. अरे उठ, कुत्रा असून लागते मला.
अरे थंडी.
अरे आगाले गेलाय का रे कोणी? तिकडे कोणी गेलाय का आगाले?
हो,
अरे यार उठो यार, हो यार, तुला तर माहित आहे उठल्याबरोबर पण तिकडे जायला लागतं म्हणून.
आम्ही तर जाऊन आलो.
दरवाजे ठोक तिथचे. साहेब उठले मला आलो खाली करा मला.
हे छी बाप्पा.
शी बाप्पा काय आगायला लागते तिकडे उठल्याबरोबर.
सर, तुम्ही तर इन्फ्लुएन्सर आहे, मग तुम्ही हागत पण असता का?
वा, म्हणजे काय इन्फ्लुएन्सर लोक हागत नसते का? हे कोणती गोष्ट झाली यार तू यार पोरगी यार.
मला वाटलं ना यार तुम्ही
हे आम्ही हागायला जातो, हे पोरगी स्वयंपाक करून राहिली पा, अशी पोरगी पाहिजे.
मग मी असं म्हणतो किंवा तुम्हाला संडासातच ताट आणून देऊ का?
हा. नाही, आम्ही डायरेक्ट तिथंच हागून पाईपलाईन लावली आहे डायरेक्ट.
अरे पण इन्फ्लुएन्सर आहे ना, हे कशी हागू शकते?
हा बापा, म्हणजे शाळा येत लोक म्हणते तू इन्फ्लुएन्सर आहे म्हणते, तू हागत नाही म्हणते त्या आम्ही तो अहो आम्ही काय डुंगड्यात काय भुसा भरून ठेवला का आमच्या? काही आहे तू तर. माया एक भ्रम होता का सुंदर पोरी म्हटलं कधी त्यांना खा प्यायचा बनवता येत नाही म्हटलं, पण माझा फार भ्रम खरावाला भ्रम होता तो, तिले नाही करता येत भाई. म्हणजे चांगली पोरगी आहे तर तिला चांगलं करता येत नाही, नाही करता येत. पोरगी हे करून राहिली.
अगं मिरच्या आधी मिरच्या टाकायला लागते ना.
ओ, तू कोण आहे हो बाई? तू थांबव बाई, थांब थांब.
हे बाय, वा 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 वा, हे काय म्हणते, सर्वात पहिले मिरच्या टाका लागते म्हणते.
अरे
घ्या आता तुम्ही मला सांगा, पहिले मिरच्या जळते का कांदे जळते?
थांब.
कोण सांगा निले कोण? हे बाय, इथं कांदे मिरच्या टाकले, दूर दूर पडले 4-4 फूट. वा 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 वा.
गाईस, तुम्ही विश्वास नका करू यांच्यावर.
हा विचार करा, दिसून राहिला लोकाले, विचार करा हे काय होय?
पप्पा की परी डर गई, पप्पा की परी डर गई.
हे
गाईस, काळी बिंदी काळी कुर्ती घाल.
ओ, मैं तो डर गई.
ठेवतो आता, लाज के लिए नाही.
इकडे बघ, इकडे.
मॅगा कोंबडी आगन रे डोक्यावर.
अरे, कच्चा बदाम आहे.
हा
ए, कच्चा बदाम.
मागच्या इग्नोर करा म्हणे वा. कोणते तुम्ही बंद बोरडचे तुम्ही नेत पाहत.
आ पडली.
ह्या बिस्किट पुडा पण हे 10-10 वेळा येऊन राहिली.
अबे साले.
का बा येईन बा, मग ह्या मले म्हणन बा एखादं बिस्किट खा बा, बाई खाता काय व तू कितीक बी चकरा मार, तुला देत नाही मी. कितीक बी चकरा मार नाही, म्हणून तर तुला कधी खाल्ले नाही, तू मला मागतील बिस्किट म्हणून तर तुला देऊन नाही राहिलो.
काहीच मी कधी खाल्ले नाही आहे गाईस. हा गाईस, इतका जुलूम करते,
देतच नाही. पोरगी होतं काय येईन काय, तू तुले बी नाही देत, तू बी जा तिकडे, तुले बी नाही भेटत.
इतका जुलूम.
मी ब्रशच नाही केला.
तोंड पा येले म्हणत. दलिद्दर पोट्टी बहीण अजून दात नाही घातले. लोकांच्या अंगाले इथं तिथं सगळीकडे पाणी लागलं, तिच्या तोंडाला पाणी नाही लागलं अजून.
आम्ही नाही केली आंघोळ.
नाही आंघोळची गोष्ट नाही, तिने दाती नाही घासले म्हणजे आहे का नाही नीट?
हो,
एवढा बेकार राहते
पियर्स साबणनी आंघोळ करा, गोरे व्हाल तुम्ही.
मोठ्या लोकांचा मला देतो साबण गचकरण नाही तुले.
शी, किती घाण बोलते.
गच हा तर मग मला साबण देतो मग. बाकीचं तर काही घेऊ नाही शकत, साबणच देतो. साबण मिळाल देशील काय? पहा मित्रांनो, एवढी बी इज्जत नाही का साडा साबण बी नाही देऊ शकत मला. पोरी दिल काय देईन, साबण नाही देऊ शकत मला तर.
शकल देखी है अपनी?
पण एवढं आहे का हे दे का नाही दे, मी जबरदस्तीनं साबण घेईन.
मम्मी, हा खूप घाणेरडा बोलते का?
आता ते आईला सांगतो, ते आईला जाऊन सांगतो इथं इथं
गाईजला माहितच आहे घाणेरडा काही विषय नाही आहे घाणेरडा.
आपलं काम करतो तू, काय तू आपलं काम करणार. हे 10 वेळा चालली अंगोले, 10 वेळा वापस येऊन राहिली, चालली येऊन राहिली, चालली अंगून राहिली. अरे तिले म्हणून राहिलो का धुवाचं तर धुई बा, नाही तर गोळ्या खाऊन घे. मावशीत आहे दोन
अरे, माझी इच्छाच नाही ना थंड
दोन गोळ्या आणल्या ना मी ना, दोन गोळ्या आणल्या मी नाही, मी देऊन देते एक आंघोळीची गोळी. चाल
गाईज, लवकर अनसबस्क्राईब करा.
आंघोळीच्या गोळ्या पण मला बी विचार आहे, पण बहुत महाग आहे. तू खाऊ
गाईज, यांना अनसबस्क्राईब करून टाका, हे चांगले नाही बोलत.
नाही.
2 करोडाचे आहे.
होय, रेट कमी नको करू. 6,000 आहे. नाही, 6,000 तर रशियाचा होय.
6,000 घ्या. मी तरी
आता आता हे बघ, चालली म्हणते अधिक 2 मिनिटात वापस येते.
2
हे बघ, आली वापस, अधिक आली वापस. हिला आता अंदर जाऊ देतो, देतो बाहेरून लावून.
बाई आंघोळ कर ना.
हिनं मॅगी खाल्ली होती, मॅगी. हा हिनं आम्हाला दिलं नाही.
दिलं नाही हा, दिलं नाही मला. मला दाखव दाखव पिऊन राहिले, मी मागून राहिली, मला पाहिजे आहे तर देऊन नाही राहिले मला.
आता आम्ही बी पिन, आता आम्ही बी नाही देऊ. हिनं आमची रडवली, आता आम्ही तिची रडवू.
पण यार मला पाहिजे होतं.
मी तर म्हणतो हिनं लपू लपू मॅगी खाल्ली, तिला हागी लागू लागू लागली म्हणतो घ्या.
लागली लगेच अंडी बंडी संडी लवकर काम केलं.
माया म्हणणं आहे का तिला मॅगी द्यायची नव्हती तर आमच्यासमोर दाखवावं काय? गरीब समजते आपल्याला हे.
हा. ए नाही, असं काही नाही.
बहुत पैसा आहे.
आपण हेल्दी फूड खातो.
बहुत फॉलोअर्स आहे, बहुत फॉलोअर्स.
मला पाहिजे ते. आपण हेल्दी फूड.
हे राहते गरीब लोक, दुसऱ्याचा बाबू शिकते, फॉलो करते आपल्याला मोठ्या मोठ्या लोकांनी.
जास्त नाही बोलायचं. नाही पाहिजे
ते ब्लॉग मध्ये टाकणार.
काही बी करा पण हे काम नका करू, काही बी करा पण हे काम नाही करू. लिपसिंग करून राहिले ते तिथं.
बरोबर बसा.
मी मंजन पार्टनर आहे.
तर भाई आता आम्ही निघालो इकडून चिखलदऱ्याले.
तू मधात बसतो ना काचापाशी अ गडी.
मी मंजन पार्टनर हा.
मला जागा हे मागं देऊन राहिले, पण मागं बसणार नाही आम्ही.
मी असल्यावर टेन्शन घ्यायचं नाही.
अरे बज्जू म्हटलं.
करत लागन त्यांना ऍडजस्ट. भांडणं होय का काही बी, तुले उतरून मी गाडीच्या खाली, पण मी इथं मागत बसन, नाही तर गाडी <laughs> मी चालवल,
आपण दोघे समोर बसू.
भाऊ बोलले, देव बोलले.
नाही तर गाडी तेरा भाई चलायगा.
आपण दोघे समोर बसू.
दिसून राहिलो का नाही क्लिअर तुला काय?
भाऊ बोलले, देव बोलले.
आपण समोर बसू.
आपण समोर हा गाडी तू चालव, बाजून मी बसतो.
एक जण अजून बसते माग.
अरे का म्हणते फॅमिली?
अय्या भाऊ यार, मी बोलतो शिव्या देतो का मी? शिव्या देतो यार भाऊ यार, शिव्या देतो का मी?
इकडे पाहिलं जराशी.
शिव्या देत नाही.
शिव्या नाही देत.
तर आता आम्ही चाललो इथून चिखलदराले.
हाव.
इथून किती तास लागतो दादा जायला आपल्याला तिथं?
2 तास.
एवढा नाही लागत.
कोण पाहिजे इतका मोठा ब्लॉग तुमचा?
आपल्या गाडीतलं कोण होता अजून?
तू आमचा ब्लॉग ये जलते है मेरे से, छोटे क्रिएटर,
एक जण मागे बसा, समोर बसा.
हे छोटे क्रिएटर जलते हम.
छोटे क्रिएटर जलते है मेरे से.
हे बघा गाईस, छोटे बोलूनच मोठे बनते.
यांले म्हणा युट्यूबवर जाय म्हणा ना पाय म्हणा किती व्ह्यूज आहे तर मग म्हणतो म्हणा इले कोण पाहिजे तर.
मी पण येऊ ना.
हा, ह्या बी आमच्या नागपूरच्या आहे म्हणते. आणि ताई मला हे नाही समजायला का हे कोण नाराज आहे तर. तू नाराज नको राहू. जर हे नाराज राहिली तर मला लय वाईट वाटते. तू नाराज नको राहू.
चल झुटा,
तुले बी आठवण करून राहिलो ना मी. पाय तुले सोडलं नाही मी ना, तिले सोडलं त्यासाठी.
चल झुटा.
मग तू म्हणून राहिली का असं तसं म्हणून
10 पोरी पाहिजे.
पाहतो पण म्हणतात याच्यातच नाही आहे.
हा, दिवसभरातून 100 पोरी पटवते.
तोंड पण वाटते का तुम्हाला एखादी पटन म्हणून माझ्यासोबत?
दिवसभरात 100
हे बा किती सुंदर पटवली.
ओनर आहे का आम्हाला जागा?
आहे ना.
अरे तुझ्यासाठी तर बहुत जागा आहे, मागं बस, नाही तर समोर बस.
तुम्ही मागं बसा, तुम्ही मागं बसा.
तुझ्या मागं नाही राहू शकत मी.
अरे यार वाहियात, हट
तू इकडे ये.
मागं बसते मजा नाही येत.
वाहियात, वाहियात.
मागं बसल्यात म्हणजे तू मागं बस, तू इकडे बस येऊन
हे असं काही टाकू नका यार, चांगलं नाही वाटत.
ये इकडे.
तुम्ही खूप घाण बोलताय.
अबे एक बी शब्द वाईट बोललो का? एक बी शिव्या आहे का त्याच्यात? आहे का शिव्या?
ते रेकॉर्डिंगच नाही होत त्याच्यात.
एक बी जर शिव्या असेल तर कमेंट मध्ये सांगा भाई की शिव्या दिली म्हणून हे वाली.
घाण शब्द त्याच्यात रेकॉर्डच नाही होत.
हो ना, शिव्याच नाही देत तर रेकॉर्ड कसं होणार आहे? पण मी एक घंटा तुझ्याशिवाय कसा राहू? कसं राहू मी एक घंटा तुझ्याशिवाय?
तू कोण रडून राहिली?
गाईस, तुम्ही जाऊ द्या यार, यांच्यावर विश्वास करत असेल तर करा, बाकी विश्वास करू नका.
काय काय काय?
मी खूप चांगली मुलगी आहे, you know that.
स्वतःच्या तोंडानं चांगलं म्हणते.
नाही चांगली आहे, चांगली आहे शपथ.
पोरगी चांगली आहे पण
हे पोरगी एवढी चांगली आहे, खरंच आहे भाई, मी सांगत आहे ना, बहुत चांगली आहे भाई, बहुत चांगली आहे.
हा 10 पुरी फुल आहे. बॅगाने मावल्यानं समोर ठेवल्या.
देऊ का कढी देऊन दे.
अबे अरे आता चांगलं म्हणून राहिलं, ती कोणी तू हसून राहिली. अरे बाबा काय काय देता याच्यात, जागा तर पाहिजे बाबा, डोक्यावर भरावते.
इथं आडवे टाकून देते प्रेम, टाकून देते आडव्या होत.
अमर अरे अदिती
अरे माग ह्या शीटच्या काठानं टाका, शीट बॅग सोडून समोर घ्या. ते कॉलेज बॅग उचलून घ्या, नाही तर उभ्या
बिचारी त्या पोरीले काय, ते
ते कसं
करून द्या.
पोरगी काय म्हणत असेल ते
गाडीवर येत नाही, बाईकवर येत नाही म्हणून.
हा उडते त्या.
पोरगी बिचारी. हा
नका द्या ना बिचारी.
हे पण घेऊन घे.
हाव ना यार, किती एवढी साधी सुधी पोरी यार, तिच्या अंगावर काय काय टाकून राहिले, फ्रेम बॅगा येऊ तिऊ. हा तिले स्वतःची कदर नाही येऊन राहिली असेल, पण मला तिची कदर येऊन राहिली यार. भाई यार अन्याय होऊन राहिला यार या पोरीसोबत यार.
Thank you दादा, thank you,
हा अजून द्या यार बॅगा यार तिच्याजवळ यार, अजून द्या यार तिच्याजवळ यार बॅगा यार, असं नका करू यार.
thank you दादा.
यार किती चांगली पोरगी आहे, नाजूक पोरीच्या तिकडे इथं बोलून राहिलो, कॅमेरा तिकडे करून राहिले बाळा का रे. तर इकडे इतकं चांगली पोरगी आहे, नाजूक पोरगी आहे, तिच्या अंगावर कपडे हे टाकून राहिले सगळे, बॅगा फ्रेमा.
माझं उज्ज्वल, उज्ज्वल
जयराम भाऊ.
उज्ज्वल काजने.
काजने, माधवी.
उज्ज्वलला तुम्हाला त्या टीमला लीड करायचं आहे.
अबे यार भाऊ, आता बसू दे यार इथं.
पुरी फिलिंग सिटी तुमच्या घरी.
त्याच्यात मोठं कोणीच नाही आहे.
अरे यार भाऊ यार, मी बी लहानच आहे यार भाऊ. अबे प्लीज यार भाऊ, इथं कम्फर्टेबल आहे, तिकडे
काय झालं?
त्या टीम मध्ये सगळे लहान लहानच आहे, एक मोठा पाहिजे.
वाईब नाही मॅच होऊन यार. इथं बी पण आपल्याला आता एक घंटा अलग अलग राहा लागन, त्याचं काय? मी एक घंटा राहू शकन का पण तुझ्याशिवाय?
अरे यार, हा बाप्पा.
नाही, मी जाता येता तुझी आठवण दोन वेळा करेन तरी कमसे कम.
मला उचकेन.
उचक्या तर पाय बरं, या पोरीला आठवण करतो, इले उचक्यात मला काय काय वाटन.
गाईज, हे खूप घाणेरडे बोलून राहिले गाईज, यांना अनफॉलो करून द्या गाईज.
तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही मला फॉलो करा. हिची आयडी टाकून देईन. इले जेवढ्यांना फॉलो केलं असेल तेवढे बी अनफॉलो करून ठेवा.
तुझ्या जॅकेट आहे ना?
काय यार, 40 लोक आहेत, ते नाही म्हणते अनफॉलो कर.
अरे, ते स्वतःची बेइज्जती करू राहिली.
नाही.
40 40 फॉलोअर आहे.
बेइज्जती नाही, 40 लोक माझी फॅमिली आहे.
हा, ते बी फॅमिली आहे म्हणते.
हा, बरं.
फॅमिलीतल्या लोकांना बी ते आवडत नाही.
मी आता तो एका एकाला धुणं ब्लॉक कर.
फॅमिलीतल्या लोकांना बी ते आवडत नाही, पण ते कसं ऍडजस्ट करावंच लागेल ना भाई, आता केलाय तर.
ए ना, काय म्हणते, माझी फॅमिली आहे.
आता लढू नको, मला काढलाय बसच्या खाली तर. तर यार भाई यार, माझ्या कसं बी याच्यासोबत वाईब मॅच झाली होती, तर यार यानं उतरून दिलं मला.
कोण आहे?
आता मला यार दुसऱ्या गाडीत पाठवून राहिले ओमनीमध्ये, मग
मॅगी बनवणार.
बरोबर आहे ना?
जा लागन. तू कुठं आहे?
मी याच्यातच आहे.
हट. इले बसवलं तर मला उतरवलं. आम्हाला जलते है यार हमसे, अपने से दुनिया जलती है यार, अपने से जलते है यार, लोग जलते हैं हमसे यार, है ना?
एक मिनिट, माझे कॉर्ड्स होते बरोबर गाईज.
तर भाई फायनली आता आम्ही इथून निघालो चिखलदऱ्यासाठी. लय सारा सामान गाडीत आहे. 1-2 घंटे तिथं टाइमपास केल्याच्या बाद आम्ही शेवटी निघालो आम्ही चिखलदऱ्याले.
तुम्हीच केलेला आहे.
तर 1.5-2 तासामध्ये आम्ही चिखलदरा पोचतो. मग तिचा नजारा दाखवतो. इतका जबरदस्त आहे रे भाई तिथचं नेचर वेचर. एकदा गेलो होतो मी लय वर्षा पहिले, बहुत जबरदस्त आहे भाई. तर तुम्हाला अजून दाखवेन मी, तेव्हा ब्लॉग नाही बनवत होतो. तर चला भेटू आपण चिखलदऱ्यामध्ये डायरेक्ट. आला आला. चालली कुठे पण तू? नाही वाटू का तू? डबल भाई, डबल यार, एकदा होती, एकदा होती गॅप, एकदा होती गॅप यार. हे गलत गोष्ट आहे. चिखलदऱ्यातून चिखल करून राहिले लोक, हे गलत बात आहे. एवढ्या ठिकाणी एवढं काही आहे, तिकडे जावं ना, इथं खाली चिखल करावं. इथे काय कमी आहे का? चांगलं चांगला पवित्र ठिकाणी तुम्ही खराब करून राहिले, गलत गोष्ट आहे. हे गलत गोष्ट आहे, असं नाही करायला पाहिजे. मी हे कट करू नाही शकत, कारण काय या कॉन्टेंट राहते, आम्ही नाही हटू शकत ना काही काही गोष्टी. हो ना यार. मी बी कधी कधी असावं का जेवण खावण झाल्या बाद मला समजलं का आपल्याला ब्लॉग बी बनवतो बा आपण, तर मला ह्या हिनं आठवण करून दिली, ह्या हिनं आठवण करून दिली का ब्लॉग बनवत असतो बा तू म्हणून. तर
आ जाइए गाइस आप लोग खाने के लिए.
हे ओळखत नाही म्हणते आता. हे पा डोर, तुम्ही तुमच्या जिंदगीत कधी डोर नसून पाहिलं ना? पा हे पा,
असं करायला लागते जेवण.
माफ कर दो.
याचा माहिती का मेम बनन मेम, याचा मेम बनन. ह्या पोरीला फुकटाचा भेटलं तर हे पा हाय भडाल जीवनच जीवन राहिले. म्हणजे भाई खाले पाहिजे, पण फुकटाचा भेटलं तर एवढं एवढं थोडी खाते भाई कोणी.
कुठं मीठ, कुठं आहे मीठ?
ते पाहून घे, मीठ बी पाहिजे म्हणते बा. खा फुकटाचा, खिशात नाही भरायचा, खिशात नाही भरायचा.
अरे यार, हा.
म्हणजे पा जेवढ्या सुंदर पोरी राहते तेवढ्याच हे पा काही नाही आहे. पा फुकट्याचा माल आणि ह्या पा चालू आहे गटर अंदरच अंदर.
काय?
अरे उठ, कुत्रा असून घ्यावं लागतं मला.
अरे थंडी.
तू माझ्यासोबत बोलून नाही राहिली, हे कोणती गोष्ट झाली? तू मी बोलत होतो त्यासोबत तू इकडे येऊन बसली.
थंडी किती लागत आहे.
तर मला पहिले कोणी सांगितलं का तुला थंडी लागून राहिली म्हणून? अभि ती बिडी पिऊन राहिली काय? अभि हे लॉलीपॉप कोण आणला? तर भाई फायनली आता रात्रीचे 11 वाजले, जेवण खावण करून आलो. आता पण झोप लागून राहिले मला, कारण का काल रात्री मी
या गर्लफ्रेंडले सॉरी, या गर्लफ्रेंडले सॉरी म्हणून आला एवढा आजचा.
ह्या गर्लफ्रेंडले सॉरी सुरी करायला ना त्या माझ्या गलती आहे करते सॉरी बोले म्हणाला. ते कोणती गोष्ट झाली? त्याच्या गर्लफ्रेंडले मी काल मोकात झाले सॉरी म्हणून राहिलो, मला समजून नाही राहिलं काही बी. याच्या मायाबीन झोपाच्या मध्ये माझी गर्लफ्रेंडले सॉरी म्हणून त्यामुळे मी काय केलं, मी काय केलं, मला काय सॉरी म्हणायला होतं. तर भाई अशी अशी मजाक चालत राहील. आता 11 वाजले, जेवण खाऊन पुरं झालं आमचं. तर आता मला बम झोप येऊन राहिली भाई. काल 4 वाजता झोपलो, 4-5 वाजता, आणि सकाळी 8 वाजता उठलो. मग झोप काही झाली नाही. आता मला बम झोप येऊन राहिला भाई. तर भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला उद्या मी मस्तपैकी चिखलदरा एक्सप्लोअर करतो आणि नवीन सॉंगचा शूट चालू आहे, त्याचे BTS पण तुम्हाला दाखवतो मी. चला आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.